शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा अखंडित आणि भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यात मुरंबा इथं नऊ मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आले आहेत. मुरंबा उपकेंद्रातील दहातोंडा, शिवण आणि किनखेड या तीन कृषी वाहिनींवरील जवळपास बत्तीस गावांतील दोन हजार आठशे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळते.
अकोला शहरातल्या मूर्तिजापूरच्या मुरंबा इथे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळण्याची मागणी आता पूर्ण होताना दिसतेय.
चार मेगावॅट आणि पाच मेगावॅट असं नऊ मेगावॅटचे तिथं सोलर पार्क आहे. तिथून ती जी जी वीज आहे ती झाली जनरेट झालेली वीज इथे आपल्या मुरंबा सबस्टेशनला तेहतीस बाय एल एम के मुरंबा सबस्टेशनला येते आणि इथे आपले जो जे एल एम केची फीडर आहे त्या फीडरच्या बसला त्या वाहिनीला ते कनेक्टेड आहे. तर त्याच्यामुळे आपल्या ह्या मुरंबा सबस्टेशनमधला एल एम के दहा तोंडा, एल एम के शिवण आणि एल एम के किनखेड असे तीन एजी फीडर आहे. ह्या तीन फीडरवर जवळपास सत्तावीसशे अठ्ठावीसशे शेतकऱ्यांची कृषी पंप आहे. ह्या कृषी पंपाने ह्या फीडरवर जोडलेल्या सोलर सोलर वीजमुळे दिवसा आठ तास सध्या मिळत आहे.
शेतकऱ्यांची जे मागणी होती की आम्हाला सकाळी वीज द्या, आज त्या विजेचा जो प्रश्न होता तो आज या कृषी सौर ऊर्जा वाहिनीमुळे सुटलेला आहे आणि त्याचा फायदा मूर्तिजापूर मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना होत आहे.
जवळपास बत्तीस गावांमधल्या दोन हजार आठशे शेतकऱ्यांना सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत म्हणजे जवळपास आठ तास वीज उपलब्ध होते. विजेची मागणी आणखीन वाढल्यास या प्रकल्पामध्ये वाढ होण्याचीही शक्यता आहे.
जे मुरंबा सबस्टेशन आहे इथे तेहतीस हजार युनिट रोजचं वीज सप्लाय होत आहे आणि त्याच्यानंतर चार फीडर आहे. एकूण बावीस गावांना याचा फायदा होत आहे आणि एकूण जेमतेम तीन हजार जे शेतकरी आहे त्याचा या कृषी वाहिनी योजनेत त्यांना फायदा होत आहे.
पद्मश्री पद्मविभूषण डॉक्टर विजय भटकर यांच्या या गावामध्ये उभारलेल्या नऊ मेगावॅटच्या प्रकल्पातून तेहतीस हजार युनिट वीज पुरवठा केला जातो. यामुळे आता शेतकऱ्यांना जीवाचा धोका नाही, तसंच पिकं सुकण्याचीही भीती आता उरलेली नाहीये.
आधी भरपूर त्रास होता. त्रास असा होता की ते रात्रीतच भेटे चार आठ सात घंट्यापुरती आणि त्याच्यापासून सर्पदंश किंवा डुकराच्या टकरी बरेचसे कास्तकार त्याच्यात अपंगत्व आलं ते आणि या दिवसात भेटल्या कारणानं कास्तकारात प्रसन्नता निर्माण झाली.
आधी दिवसा लाईन मिळायची नाही, आता रात्रीची लाईन मिळते, दिवसा पण मिळते, दोन्ही टाईम. आणि रात्रीचा साप हे ते खूप शेतकऱ्यांना खूप त्रास व्हायचा, आता तो त्रास मिटला.
अस्मानी संकटानं त्रस्त असलेल्या शेतकऱ्याला या सौर कृषी योजनेच्या माध्यमातून नवसंजीवनी मिळाल्याची भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त होते. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.